नमस्कार, मी प्रेरणा नाईक, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात पीएम न्यूज. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
नमस्कार, मी निरंजन प्रकाश भूमकर, वैराग उपनगराध्यक्ष. आपल्या वैराग आणि वैराग भागासाठी जी काय अतिमहत्त्वाचा विषय होता वैराग तालुका आणि वैरागसाठी अप्पर तहसील, तर ह्याच्यासाठी आपण सहा दहा दोन हजार पंचवीससाठी पंचवीसमध्ये हायकोर्टात कोल्हापूर येथे रिट रिट पिटिशन याचिका दाखल केली आणि त्या याचिकेमध्ये माननीय कोर्टाने महाराष्ट्र शासनाला आणि कलेक्टरला निर्देश दिलेले आहेत की लवकरात लवकर ह्याचा निर्णय आपण घ्यावा. शासनाला त्यांनी तालुक्यासाठी सहा महिन्याची मुदत दिलेली आहे आणि कलेक्टरला चार महिन्याची मुदत दिलेली आहे. कारण आपण बघितलं आपल्या पिढ्याला पिढ्या गेल्या. माझे आजोबा कैलासवासी धन्यकुमार आबाजी भूमकर तसेच कैलासवासी चंद्रकांत नाना लिंबाळकर यांनी बरेच रस्ता रोको केले, बरेच उपोषण केले, पण आत्तापर्यंत तालुका आपला झालेला नाही. चौसष्ट पासष्टमध्ये धन्यकुमार आबाजी भूमकर यांनी कलेक्टर आणि शासनाला पत्र दिले होते. तिथनं आजपर्यंत बराच पाठपुरावा केला, बरेच इथं येऊन घोषणा झाल्या, तालुका केले, पण तालुका काय आपला झालेला नाही. आपण बघितलं तर अनगर ठिकाणी शासनाने अप्पर तहसील दिलं, आपलं वैराग तर त्याच्यापेक्षा किती पटीनं मोठं आहे, तिथं द्यायला आपली हरकत नाही, पण वैरागला त्यांनी दिलेलं नाही. तर दोन हजार तेवीसला अप्पर तहसील तहसील अप्पर तहसीलसाठी माननीय उपमुख्यमंत्री आपले माननीय अजितदादा पवार यांना मी पत्र दिलं होतं. कारण ज्यावेळेस मी दोन हजार एकोणीसला आमदारकीला उभा होतो त्यावेळेस अजितदादांनी इथं शब्द दिलता की वैराग तालुका करतो आणि वैराग नगरपंचायत आणि अप्पर तहसील करतो. पण दादाने त्यावेळेस नगरपंचायत केली आणि अप्पर तहसीलसाठी मी जी पत्र दोन हजार तेवीसला दिलं त्याला उपसचिव यांना आदेश दिला की लवकरात लवकर प्रस्ताव दाखल करावा. पण काही कारणास्तव सरकार गेलं, दुसरं सरकार आलं, त्यावेळेस मी बराच पाठपुरावा केला, पण अप्पर तहसीलला आपल्याला यश आलं नाही. त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला की आपण हायकोर्टात याचिका दाखल करायची. तर मनीषा देसाई काळोखे यांनी यांच्यामार्फत आपण रिट पिटी रिट पिटिशन याचिका दाखल केली आणि माननीय कोर्टाने ती रिट पिटिशन मान्य करून त्यांनी आदेश दिला की लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा. तर मी कोर्टाचे आभार मानतो आणि शासनानंही आमच्या जी पिढ्यानं पिढ्या ह्यात गेलेला आहे याचा विचार करून वैराग तालुका आणि अप्पर तहसील लवकरात लवकर करावं हीच मी त्यांना विनंती करतो. आणि तसं नाही झालं तर आपण परत एकदा हायकोर्टात याचिका दाखल करू आणि त्याच्यावर नाही झालं तर आपण सुप्रीम कोर्टात सुद्धा जाणार आहोत. एवढंच मी या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.